हॅलो फ्रेंड्स वेलकम बॅक टू माय चॅनेल आज आपण बघणार आहोत मी पाऊस बोलतोय मराठी निबंध चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला वासाचा पहिला पाऊस आयला नभाचे घुम्मड मातीये भारीला हे कवी अशोक बागवे यांचे पाऊस भरले गीत रेडिओवर चालू होते दाही दिशांमध्ये पावसाचा माहोल उभा राहिला होता सर्व शब्द पावसात चिंब भिजले होते आसमंतातल्या कणाकणात मातीचा गंध भरून राहिला होता पावसाने हे गीत ऐकले आणि तो स्वतःच व्याकुळ झाला त्याच्या मनातील माणसाविषयीची भावना जागी झाली त्याच्या सद्गतीत कंठातून शब्द उमटू लागले किती मृदुल स्वर माणसाने मला स्वतःच्या हृदयात किती खोल खोल रुजवून घेतले आहे काही वेळा माणूस निसर्गाची नासधूस करतो त्यामुळे निसर्गाच्या मूळ रूपाला धक्का लागेल की काय अशी भीती वाटू लागते आणि त्याबद्दल त्याचा मला रागही येतो अनेकदा पण खरे सांगू का माणूस अंतरयामी कोमलच आहे माझ्या सहवासात तो हळूवार मृदू बनत जातो माझ्या विभ्रमांनी त्याच्या हृदयाच्या तारा छेडल्या जातात मग मी त्याच्यासाठी साऱ्या सृष्टीलाच हिरवे गार सुख लपेटून देतो त्या दर्शनाने तो हरकून जातो त्यावेळेचे त्याचे ते रूप लोभसवाने असते म्हणूनच त्याला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या रूपात भेटणे हा माझा छंदच झाला आहे वर्षातून सलग तीन चार महिने मी त्याला भेटतो मध्येच केव्हा तरी लहर आली तर जातो सुद्धा मात्र माझ्या विश्रांतीच्या काळात आपल्या विविध कामात गुंतलेला माणूस मे महिना संपताच माझी आतुरतेने वाट पाहू लागतो जरा उशीर झाला तर बेचेन होतो त्याला कधी एकदा भेटतो असे माझे सुद्धा होऊन जाते मग मी ढगांना गोळा करतो त्यांच्यावर स्वार होतो आणि वायूच्या वेगाने दौड करीत माणसाच्या भेटीला निघतो काय सोहळा वर्णावा तो आभाळभर भर ढगच ढग असतात सूर्य झाकला जातो भर दिवसा सगळीकडे काळोख पसरतो वारा दांडगट मुलाप्रमाणे हुंदडू लागतो आणि काही क्षणातच टपोऱ्या थेंबांच्या रूपात ताड वर्षाव करीत मी धुवाधार कोसळू लागतो जरासुद्धा थांबण्याची माझी इच्छा नसते आभाळभर मीच असतो फक्त मी घराशेजारी शेतात डोंगरावर दरीमध्ये सर्वत्र माझाच धो धो संचार असतो माझ्या बरोबर सर्व मुले सुद्धा मनसोक्त नाचू लागतात मी त्यांना माझ्यात भिजवून टाकतो आणि ती मुले मला त्यांच्या उत्साहात चिंब करतात खरं तर दोघेही एकरूप होऊन एकमेकांसोबत उत्फुलतेने नाचत असतो माणसाला मी एवढा आवडतो की त्याने माझ्या या भेटीच्या पाव काळाला पावसाळा असे नावच दिले आहे हे असेच धबाबा कोसळत राहण्याचा कधी कधी कंटाळाही येतो मग मी अलगद झिमत अवतरतो माझ्या मृदु मुलायम स्पर्शाने तो माणूस स्वतःच मृदु मुलायम बनतो माझा बन आडदांडपणा गायब झाल्यामुळे सूर्यकिरणे मला पकडायला धावतात मी सुद्धा त्यांच्याशी पकडापकडी खेळायला सुरुवात करतो पकडापकडी खेळता खेळता आम्ही दोघेही एकमेकात कधी मिसळून जातो कळतच नाही माझ्या थेंबा थेंबात सूर्यकिरणे थेंबा विरघळतात आणि स्वतःचा भगभगीतपणा घालवून स्वतःच अलवार बनतात मी सुद्धा चमचमते प्रकाशबिंदू अंगावर लेऊन विहरत राहतो पृथ्वीवर अलवार प्रकाशबिंदूंचा जणू वर्षावच होऊ लागतो त्या प्रकाशबिंदूंना स्वप्न पडते ते स्वप्न भरले डोळे उघडतात आणि कोमल सप्तरंगांचे इंद्रधनुष्य अवकाशात तरळू लागते कधीकधी माणूस नतद्रष्टासारखा वागतो त्याने वेगवेगळ्या प्रकारचे इतके प्रदूषण माजवले आहे की मी सुद्धा हतबल होतो माझा देह शुष्क बनतो देहात पाण्याचे थेंब नसतात सगळे त्राणच निघून जातात मी माझे ढग घेऊन सर्वत्र जाण्याचा प्रयत्न करतो पण थोडेसुद्धा थेंब बरसू शकत नाही जमीन कोडी ठाक पडते तिला भेगा पडतात तिने फोडलेला टाहो मला ऐकू येतो पण मी काहीही करू शकत नाही लोक म्हणतात दुष्काळ पडला कधीकधी याच्या उलट घडते प्रदूषणामुळे तापमानात प्रचंड पालत होते माझा आहार बिघडतो समतोलपणा नाहीसा होतो ढगात पाणी तुडुंब भरते मी स्वतःला सावरू शकत नाही कुठेतरी तोल जातो त्या मी धबधबा कोसळतो नद्यांना पूर येतो गावेच्या गावे, गावे वाहून जातात इथेही माझा इलाज नसतो ढग फुटी ढग फुटी असा एकच कोलाहल माजतो माणसाने अजूनही वागणूक सुधारली त्याची माझी सुंदर मैत्री चिरकाल टिकेल तर, तर मित्रांनो ही पावसाळा आवडत असेल तर मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा आणि आज आजचा हा निबंध तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद